काय भाव दिले हो टमाटे?
दहाला अर्धा.
झाला अर्धा. अहो लय महाग दिले.
ऍपल टमाटा दहा रुपये गवार पंधरा रुपये पावशर.
पंधरा रुपये पावशेर अहो लय महाग झाली हो पंधरा रुपये पावशेर.
हा काय झालं?
महाग झाली.
महाग झाली.
अहो, दहा रुपये द्या.
अहो काय साहेब अहो दहा रुपये पावशर देण्यासारखा माल आहे का हो हा? अहो हिरवागार माल आहे हो.
का हो एवढं भाव नाहीये भाजीपाला केवढं मार्केट आहे का आता?
भाजीपाल्याला मार्केट नाही. शेतकऱ्याची अशी अवहेलना करू करू आमचा फार जीव घ्यायची वेळ आली बुवा. सोन्याच्या दुकानात गेल्यावर कधी म्हणता का भाव कमी करा म्हणून? पन्नास रुपयाचा पिझ्झा तीनशे रुपयाला खाता तवा नाही वाटत का हो काही? शेतकऱ्यापाशी आलं का मगच तुम्हाला त्रास होतो. अहो, असं नका करू. असंच जर केलं ना शेतकऱ्याची जात या दु- पृथ्वीवर राहणार नाही. पा घ्यायचं तर घ्या पाहुणे, पण कमी नाही होणार हो. कष्टाचं पाणी करून आम्ही पिकवितो आणि तुम्ही आमचं येऊन लगेच पाणी भाव करता. असं ज्या वानुळा घेऊन जा पाहुणे, पण भाव नका करू.
म्हणणं बरोबर आहे. काय भाव आहे?
पंधरा रुपये पावशेर.
देऊन टाका चला
धन्यवाद. अहो, तसं नाही, लय त्रास राहतो सर, आता काय सांगायचं.
जास्त झालं माप जास्त झालं.
अहो जाऊ दे हो, येतं घरी शेतकऱ्याची जाते मनमुराद पण देतो जीव नाही घालितो आम्ही.
ठीक आहे द्या चला.
घास असा का का वनवास असा पण ह्यो ध्यास अजूनही माग राही.